आजी, नाव सांगा तुमचं.
कमळाबाई बाबा करचे.
राहणार?
पाचगाव.
आणि तुम्ही कुठं तुमचं हे केलं?
घाटनांद्रे हद्दीत.
हद्दीत. काय गट नंबर काय?
गट नंबर 1019.
19.
हा.
हा, काय झालं होतं मावशी?
आलं तसं मी बसली होती सडकला. आलं तसं मला पाडलं. पाडलं तसं सोनं कार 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 कातरलं.
किती जण होती?
दोघ जणी होती.
दोघ जण होते.
हा, दोन गाड्या होत्या.
कसल्या गाड्या होत्या?
काळ्या गाड्या होत्या.
हा, पण कसल्या मोटरसायकल होत्या?
मोटरसायकल ना वाजले सुद्धा नाही त्या आलेल्या.
कुठं कुठं उभा राहिल्या होत्या गाड्या?
गाड्या सडकला.
कुठल्या पाचेगाव?
हा, आपल्या ह्याच्या पंख्याच्या सडकला.
हा, म्हणजे
इकडं पंखा.
डांबरील नाही.
डांबरील नाही.
रस्ता.
पावनचक्कीचा रस्ता.
पवनचक्कीच्या रस्त्याला.
हा.
बर, आणि अंदाजे त्यांचं वय काय होतं तरी?
35 होतं की दोघाही पोरांचं.
दोनच पोर होती काय?
दोनच पोर होती.
हा, तुम्ही काय ओरडाओरड काय केली का नाही?
मला ओरडूच दिली नाही. माझ्या तोंडात बोळा घातला साडी फाडून.
हा, किती तोळ होतं सोनं?
सोनं होतं की 3 तोळ सोनं होतं.
बर, अंदाजे किती टायमिंगला?
12 या टाइम.
12 टायमिंग.
12.
तुम्ही कशासाठी गेलता तिथं?
जनावर राखायला.
जनावर राखत होता होय तुम्ही?
हम्म.
एकटंच होता का तुम्ही?
मी एकलीच होती, कोण नव्हतं.
मग आता पोलीस स्टेशन पोलीसवाले आलती का?
होय.
कधी आलती?
काल आलती, 5 वाजता आलती बाबा.
आणि किती वाजता मग किती किती तारखेला गुन्हा ही केलाय?
3 तारखेला.
3 तारखेला.
हा.
मग आता तुमचं काय म्हणणं काय आता?
आता आमचं म्हणणं आहे सोनं मिळावं.